नुकसान काय, सगळं धंदा पाणी थंड झालंय. हे सगळं काम चाललं नंतर बाकी काय भाडं वगैरे निघत नाही.
दिक्कत तो बहुत है बहुत सी.
आता ब्रिजचं काम झाल्यापासून कस्टमर अर्धे झाले.
मुंबईतील बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित असा हा ऐतिहासिक एल्फिन्स्टन पूल पाडण्यात आला. त्याच्या पाडकामाला सुरुवात आहे. मात्र पाडकामापूर्वी जो विरोध झाला होता तो विरोध कायम असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक स्थानिक या सगळ्या तोडकामामुळे हैराण झालेले आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तुम्ही जर इथे पाहायला गेलात तर या स्थानिक जे आहेत ते सध्या एकवटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मुळामध्ये विरोध होतोय तो म्हणजे आता सुरुवातीला आपण जर पाहायला गेलं तर इथे जे रहिवासी वास्तव्यास आहेत त्यांचं काय, त्यांच्या ज्या इमारतीमध्ये ते राहत आहेत त्यांना कुठे दुसरं घर देणार का असा सवाल उपस्थित झाला होता. मात्र आता पुन्हा एकदा त्या सवालाचं आणखी प्रश्न उद्भवले ते म्हणजे साधारणतः आपण पाहायला गेलं तर इथे हे पाडकाम चालू आहे. मात्र या पाडकामाच्या आजूबाजूला जी दुकान आहे त्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होताना पाहायला मिळत आहे. त्यांच्या सुद्धा व्यवहारावरती असेल किंवा त्यांच्या रोजंदारीवरती असेल गदा आल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र असं असलं तरी या सगळ्यावरती या स्थानिकांचं म्हणणं काय ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत स्थानिक सिद्धेश आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. साधारणतः पाडकाम जे ते सुरू झालेलं आहे, पाडकाम होत आहे, आता कोणत्या नुकसानाला सामना करावा लागतो?
आता पाडकाम तर सुरू केलं सरकारनं, पण जे या ब्रिजच्या आजूबाजूला राहणारे स्थानिक रहिवासी आहेत, जे दुकानदार आहेत, त्यांच्या समस्या सरकार कधी समजून घेणार, त्यांना कधी सॉल्युशन देणार? आता बिल्डिंगला ऑलरेडी प्रॉब्लेम चालू झालेत. ह्या पाडकामामुळे बिल्डिंग व्हायब्रेट होत आहेत, क्रॅक जायला लागले कोणाला. तर आमच्याकडे जी दुकानदार मंडळी आहे तेवढी जी वर्षानुवर्ष त्यांच्या 3-3 4-4 पिढ्या इथे पोट ज्यांचा पोटच हातावरती आहे, त्यांच्या दुकानधंद्याचा कधी विचार करणार? म्हणजे शेतकरी जसे नॅचरल डिझास्टर आल्यामुळे त्यांना कम्पेन्सेशन देतं सरकार, हे तर नॅचरल डिझास्टर पण नाही, हे तर सरळ सरळ तुम्ही विकासाच्या नावावरती तुम्ही जर ब्रिजमुळे आजूबाजूला बाधित करतायत आणि त्यांच्या दुकानधंद्यावरती परिणाम येतोय, तर त्यांना पण ते नुकसान भरपाई देणं तुमचं काम आहे. त्यांच्या पोटाचा काय विचार करत नाही? त्यांच्या मुलं शाळेला आहेत, त्यांची फी कोण भरणार? इथल्या सगळ्याच समस्या गंभीर होत चालल्या आहेत. आता दुकानधंदेवाल्यांना धंदाच राहिलेला नाही. पूर्ण तुम्ही बघाल तर रस्ता बंद करून ठेवला ना, माणसं येऊ शकत आहेत, सगळे इश्यू नवीन क्रिएट होत आहेत, जुने इश्यू होते ते होते, अजून नवीन त्याच्यामध्ये भर पडली आहे. सामान्य जनतेचा विचार सरकार करतच नाही. त्यांनी पहिलं स्थानिक रहिवाशांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजेत आणि त्यांना कम्पेन्सेशन वरती विचार केला पाहिजे. पण जुने जे रहिवासी आहेत त्यांना कायमस्वरूपी घरं उपलब्ध करून देण्याचा विचार करणार होते सरकार, ते अजूनपर्यंत झालाच नाही. फक्त 2 बिल्डिंगचा विचार झाला, 2 बिल्डिंगच्या लोकांना कम्पेन्सेशन म्हणून त्यांना कायमस्वरूपी घरं देण्यात येणार आहेत. बाकीचे जे इथे ज्या ब्रिजचं जे टाइम आहे जवळजवळ 100 वर्ष जुनी, त्याच्यापेक्षा जास्त जुन्या बिल्डिंग आहे बाजूच्या 125 वर्ष जुन्या, त्यांच्या राहण्याचं काय करणार? त्यांना पण कायमस्वरूपी घरं दिली पाहिजेत. त्यांचा विचार कधी करणार सरकार आणि कायमस्वरूपी त्यांना पर्याय द्यावा, एवढीच आमची इच्छा आहे.
केवळ आपण जर पाहायला गेलं तर जसा आता मुद्दा उपस्थित करण्यात आलेला आहे तो म्हणजे दुकानदार असतील, इकडचे रहिवासी असतील, त्यांच्यासोबतच जर तुम्ही पाहायला गेलं तर ज्या प्रकारे आता या ब्रिजचं तोडकाम सुरू झालंय त्यामुळे जो बाजूचा रस्ता होता, त्या पुलाला लागून जो रस्ता होता त्याची रुंदी आता कमी झालेली आहे. त्यामुळे निश्चितच त्याचा सुद्धा फटका बसताना पाहायला मिळत आहे. त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. साधारणतः पाहायला गेलं तर जो ब्रिज होता पूर्वी त्याला जी रुंदी होती बाजूच्या रस्त्याला ती आता कमी झाली आहे. त्यामुळे नेमका काय नुकसान सहन करावं लागतं?
ऍक्च्युली बघायला गेलं तर डॉक्टर मुरलीधर सामंत मार्ग जो रोड आहे, आता इकडे कसं ब्रिज तोडल्यानंतर बॅरिगेटिंग केलेली आहे, ती पण बॅरिगेटिंग कसं ब्रिजची जी लाईन होती त्याच्या पुढे एक दोन फूट पुढे घेतलेली आहे बॅरिगेटिंगसाठी, तर त्यामुळे रोडची जी रुंदी होती ती अजून कमी झालेली आहे. त्या स्थानिकांच्या इकडे बाईक पार्किंग नाही म्हणून आम्ही बरेच वर्ष म्हणजे पिढ्यानपिढ्या इकडेच बाईक पार्क करत आलेलो आहोत. तर इकडच्या काही अवजड वाहन आहेत जसं टेम्पो, टॅक्सी, यामुळे नंतर संध्याकाळी जेव्हा ऑफिस वगैरे सुटतं तेव्हा भरपूर इकडे ट्राफिक जमतं. तर ह्याचं नियोजन केलं पाहिजे की टॅक्स्यांना एक पर्यायी दुसरा रस्ता देऊन इकडचा रस्ता मोकळा करून जे ऑफिस क्राऊड वगैरे इकडनं स्टेशनला जातात त्यांना मार्ग मोकळा करून द्यावा, ही आम्हाला सरकारकडे विनंती आहे की रस्ता कन्वर्ट करून द्यावा दुसरीकडून.
तर आपण पाहायला गेलं तर ज्या प्रकारे रस्ता अरुंद झालेला आहे आणि त्यामुळे तिकडनं होणारी वाहतूक ही जर दुसऱ्या मार्गावरती वळवली तर निश्चितच त्याचा फायदा येथील नागरिकांना होईल असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. मात्र आता जर आपण पाहायला गेलं तर मागे मोठमोठे क्रेन असतील आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि सोबतच ट्रक सुद्धा पाहायला मिळत आहे. आणि या सगळ्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर जसं उल्लेख त्यांनी केला की 100 वर्ष जुन्या इमारती या ठिकाणी आहेत आणि त्याला त्याचा फटका बसताना पाहायला मिळत आहे आणि त्याच्याबद्दलच आपण आता यांच्याशी बातचीत करणार आहोत. साधारणतः जुन्या इमारती आहेत आणि काम जे सुरू आहे, काय घरामध्ये त्रास सहन करावा लागतो?
मी स्थानिक रहिवासी आहे, कारण आमच्या बिल्डिंग मध्ये जरा ट्रक जरी गेले किंवा काय टेम्पो मालबिल नेताना माती ही तरी व्हायब्रेशन होतो. आतमध्ये बैठा जायला पण तोच त्रास आहे आणि हे धुळीचा तर जास्ती त्रास आहे शरीराला. दुसरी गोष्ट, पहिला सांगताना काय सांगितलं होतं की 19 बिल्डिंगचा आम्ही विचार करू, पण आता 2च बिल्डिंगचा विचार चाललाय. मग 17 बिल्डिंगचा पुढे काय करणार? त्यांना पण आम्हाला तोडगा काढला पाहिजे ना, बरोबर ना?
बरोबर.
मग ते रहिवासी जाणार कुठे? त्यांचा पहिला तोडगा काढा मग तोडा.
आता मला एक सांगा, तुमची आता स्थानिक, तुम्ही आता एवढे सगळेजण नेहमी करतात, काय मागणी आहे तुमची?
मागणं म्हणजे काय, आम्हाला बाबा घरं द्या पहिला, आम्हाला पहिली घरं द्या आणि मग तोडा. आम्ही नाही बोलत नाही, रस्त्याचं काम आहे, चालू आहे, एकदम बरोबर आहे, काम त्यांचं व्यवस्थित आहे. खाली माती आहे ती धुळीचा पण त्रास आहे. मग तुम्ही लोकांनी जर सर्वांचा विचार केला तर बरा होईल, आणि जर तोडायचा असेल तर आम्हाला भले पहिली घरं द्या पर्यायी.
कायमस्वरूपी, त्याच्यानंतर तुम्ही तोडा, आम्ही नाही बोलत नाहीये.
तर आपण पाहायला गेलं तर आधी कायमस्वरूपी घरं द्या आणि त्यानंतर पूर्ण तोडकामाला सुरुवात करा असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. मुळामध्ये इथे जर आपण मुद्दा पाहिला तर ज्या प्रकारे एल्फिन्स्टनच्या पुलाचं तोडकाम सुरू आहे आणि नव्याने पूल जो बांधला जात आहे त्याला कुठेच विरोध होत नाहीये. मात्र तोडकामावेळेला ज्या बाधित होणाऱ्या इमारती आहेत त्यांचं काय, त्याच्या प्रश्नामुळे हे सगळे स्थानिक एकवटलेले आहेत आणि या स्थानिकांना नेमकं त्यांची जी मूळ घरं आहेत आता या ठिकाणी त्या बदल्यात त्यांना दुसरी जी घरं आहेत ती नेमकी कधी मिळणार आहेत आणि ज्या प्रकारे दोन इमारतींचा जवळपास 19 इमारतींपैकी दोन इमारतींचा केवळ विचार करण्यात आला असं सुद्धा ते म्हणत आहेत आणि उर्वरित इमारतींना नेमकं कधी घरं मिळणार, इमारतीतल्या रहिवाशांचा विचार कधी केला जाणार असं सुद्धा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. त्यामुळे या सगळ्यावरती नेमकं आता सरकार काय निर्णय घेतं हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. यासोबतच जर आपण पाहायला गेलं तर एकीकडे स्थानिक आहेत तर दुसरीकडे दुकानदार आहेत, त्यांचं म्हणणं काय ते सुद्धा आपण जाणून घेऊया.
नुकसान काय, सगळं धंदा पाणी थंड झालंय, हे सगळं काम चाललं नंतर बाकी काय भाडं वगैरे निघत नाही आणि बसलंय सकाळपासून हेच चाललंय. ब्रिज ज्या दिवशी तोडायला चाललंय या दिवशीपासून हेच आहे आमचं. दिवसभर बसायचं, संध्याकाळी झालं तरी झालं, नाही झालं तरी राहू द्या. मागणी काय करणार, धंदा पाणी आहे नाही तेच म्हणणार, बाकी काय. काय आमच्या बिल्डिंगच्या काय निरीक्षण असतात करायचं, याचा उद्धार करून घ्या आम्हाला. आम्हाला पण कुठेतरी असेल तरी दुकान आणि घर या काय पण द्यायचे असेल तरी द्या त्या सरकारला, हे म्हणतो आम्ही.
बस पहले अच्छा काम होता था, 8-10 हजार का रोज का काउंटर सेल हो जाता था। अभी मीन्स 1000, 1500, 1200 ऐसा काम हो रहा है। मीन्स बहुत इफेक्ट हो गया, भाड़ा भी भरना मुश्किल हो गया इधर। जो भी हमारा नुकसान हो रहा है वैसे वो हमको अगर मिल जाए तो अच्छा है। वैसे तो कोई सुनता है नहीं अकेले आदमी का, पर सुन ले तो अच्छा है।
नुकसान सहन करावं लागतं.
नुकसान तर सगळं बाजूला नुकसानच आहे ना साहेब. ते इकडचे जे कस्टमर आहे ना, आता हे जे चालू आहे त्या हिशोबाने जास्त येत नाही आपल्याकडे, बरोबर. आणि जे काम हे करतात आहे गतीने करतात, पण याच्यापेक्षा जास्त गती द्यायला पाहिजे त्या लोकांना. हे जे मशीन्स वगैरे भरपूर लावले पाहिजे आणि मजदूर पण जास्त लावले पाहिजे. त्याच्याने त्यांचा टायमावर प्रोजेक्ट होणार. प्रोग्रेसला आम्हाला काय प्रॉब्लेम नाही आहे, तरक्की व्हायलाच पाहिजे आपल्याकडे. पण इकडचे जे रहिवासी लोक आहे ना, त्यांचा पण विचार केला पाहिजे. त्यांचे धंदे मार खातात आहे, धूल मिट्टी उडते आपल्याकडे सगळी बाजूला. हे सगळं विचार आणि कोण आजारी वगैरे झाला तर खूप लॉंगकट आहे प्रोसेस हॉस्पिटल पर्यंत पोहोचायला, तोपर्यंत पेशंटला काय पण प्रॉब्लेम होऊ शकते. तर हे सगळं विचार करून सगळं सोय झाली पाहिजे असा माझा विचार आहे.
ये ब्रिज टूटने से ना हम लोग को तकलीफ इस बात का है कि हमारा गाड़ी नहीं आने की वजह से ग्राहक नहीं आ पाते और ग्राहक नहीं आ पाते, उस वजह से हमारा फाइनेंशियली हमारा धंधे का तकलीफ है।
और बड़ी गाड़ियाँ जाती है तो जो गाड़ी देखती भी है उसको भी टक्कर लग जाते हैं, तो उस वजह से भी ग्राहक नहीं आते. अब ये गाड़ी ये लगा दी है, बैरिकेड लगा दी है, इस वजह से और जगह कम हो गई है. और हम तो इतना ही चाहेंगे कि उसमें जो है ना कुछ तो सोचे हमारे लिए, हम लोगों के लिए बारे में, धंधे वाले के बारे में ये लोगों को सोचना चाहिए कुछ. जब नहीं सोचेंगे वो उनका मर्जी, पर हमारा तो मांग ऐसा है कि कुछ सोचे हमारे बारे में.
ब्रिज की वजह से बहुत फर्क पड़ा है, धंधा वंदा सब डाउन हो गया है, भाड़ा निकालना भी भारी हो गया है, बच्चों का फीस है वगैरह कहाँ से निकालने का, धंधा होता ही नहीं है, पब्लिक ही नहीं है। हाँ, पहले था अच्छा था, ब्रिज चालू था तो पब्लिक चलती थी ना, अभी फिर ऊपर का ब्रिज भी बंद हो गया पब्लिक के चलने का.
दिक्कत तो बहुत है बॉस, ये जब से ब्रिज टूटा है तब से हम लोग का तो एकदम धंधा पानी का एकदम प्रॉब्लम हो गया है. दिवाली भी हमारा एक बार एकदम बेकार गया है. ये तो कैसा घर चल रहा वही हमको मालूम. सरकार तो कोई कुछ करना चाहिए इसके बारे में. पहले तो जो ब्रिज चल रहा था तो पब्लिक का आना जाना, पब्लिक भी यहाँ बहुत चलती थी. अभी पब्लिक जो है वो डाइवर्ट हो गई, एक तो पितवाला रोड से या तो आम्बेडकर नगर से, ये लाइन से बहुत कम हो गई पब्लिक और धंधे पे फर्क पड़ जाता है. मंदी तो बहुत मंदी ही है समझो ना. बच्चे लोग का फीस भरने का वो भी तकलीफ चल रहा है अभी, क्या करने का हम लोग.
की वजह से मतलब एकदम जो धीरे धीरे ये लोग ने पतरा लगा दिया और भी इधर, तो वो हिसाब से धंधे पे बहुत इफेक्ट गिरा है और कस्टमर तो बहुत कम आ रहे हैं और जो बाइक वाले जो कस्टमर थे वो और भी कम हो गए. उसके बाद परेल से जो आते थे हमारे शिवड़ी वाले, वो तो कस्टमर आना ही बंद हो गए एकदम. पहले और अभी में 25% का फर्क गिर गया, 75% धंधा कम हो गया है, 25% ही धंधा है पहले से भी. मांग तो यही है, अगर गवर्नमेंट अपना कुछ भी भुगतान दे सकती है हमको तो अच्छी बात है.
दिक्कत यही है, एक तो धूल मिट्टी बहुत उड़ता है और गिराकी नहीं है बस. नहीं, पहले अच्छा था. पब्लिक को जाने आने के लिए ब्रिज का भी व्यवस्था नहीं है अभी. पहले पब्लिक को वो साइड जाना रहता तो जा सकते थे, अभी जाने आने का वांदा हो गया, गाड़ी इधर आता जाता नहीं, रास्ता है नहीं जाने आने के लिए. हाँ? नुकसान तो मेरा आधा धंधा हो गया. हाँ, जिम्मेदार तो सरकार है और कौन. मांग बस यही कि जल्दी बन जाए और हमारा भी कुछ मदद करे और क्या.
आता ब्रिजचं काम झाल्यापासून कस्टमर अर्धे झाले, पब्लिकचं येणं जाणं पण खूप कमी झालंय. आणि हाय ब्रिजचं काम त्या हिशोबाने चाललंय, फास्ट आहे, होईल लवकर ब्रिजचं काम. आता रेल्वेवाल्यांनी पण काम चालू केलंय बहुतेक, त्यांचं पण काम स्पीडने आहे.
हा, अर्धा झालाय साहेब. <laughs> धंदा आमचा जो होता तो संपलाय. <laughs> तर साहेब आता काय सांगू, आता रोजचं म्हणजे समजा ना एक अर्धा झालाय धंदा. म्हणजे जी महिन्याची 40,000ची इन्कम होती ती 20,000 झाली, <laughs> असं झालंय.
तर आपण आता या ठिकाणी पाहिलं की दुकानदारांचं सुद्धा तेच म्हणणं आहे की ज्या प्रकारे पुलाचं तोडकाम चालू आहे त्यामुळे धूळ माती ही दुकानात येत आहे. ज्या प्रकारे अगोदर हा व्यवसाय होत होता त्या व्यवसायावरती आता मंदी आलेली आहे. जो दिवसाचा जे काय रोजंदारी होती त्यावरती सुद्धा आता साधारणतः पाहायला गेलं तर गदा येताना पाहायला मिळते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे असं सुद्धा या दुकानदारांनी आपल्याशी बातचीत करताना म्हटलं. मात्र आता या सगळ्यावरती तोडगा आहे तो म्हणजे नेमकं आता सरकार काय निर्णय घेतं तेच. दरम्यान या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन अवधेश कोरी सर, मी वैभव पाटील, मुंबई.